हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज संडे, सकाळी सकाळीच घरामध्ये काम निघालं आहे. एक पाईप लिकेज होत होता, तर तो प्लंबरला बोलवून आम्ही रिप्लेस करत आहोत. तेच ते अंकल आलेत आणि ते त्यांचं काम करत आहेत.
बाबाची इथे देवपूजा चालू आहे. वेळ झाला थोडासा ते पाईप चेंज करण्या त्यामुळे. आणि इथे मी उडदाची आमटी करते, udadach ghut, उडदाच्या डाळीचं, तर त्याची तयारी केली आहे. हे वाटण वाटते, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडं लसूण खोबरं टाकलं आहे. आलं घेतलं आहे एक इंच, लसूण घेतलं आहे, जिरं घेतलं आहे. आणि या कोथिंबीरच्या काड्या आहेत, या टाकून नाही देत मी, अशाच ठेवते. मग काय वाटण वगैरे करायचं असेल तर त्यामुळे टाकून देते. तर आता हे सगळं बारीक करून घेणार आणि मग उडदाच्या डाळीला मस्त फोडणी देणार. भाकऱ्या पण झालेल्या आहेत. चला,
उडदाची डाळ इथे शिजवून घेतली आहे. कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेतल्यात, मस्तपैकी शिजली आहे. आणि हे वाटप केले मग अशी दाखवलं तुम्हाला. फोडणी देऊया पटकन, भरपूर वेळ झालाय. जेवायला घेऊया मस्तपैकी भाकरी आणि उडदाची डाळ आमटी किंवा udadach ghut. कढीपत्त्याची पानं टाकले चार पाच, मोहरी थोडीशी, जिरं टाकलं. जिरं जास्त आवडतं मला म्हणून जिरं जास्त टाकते. हिंग टाकते. गॅस बारीक करायचं एकदम. आणि आता आपण हे वाटलेलं वाटण आहे ना ते टाकते. तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं चांगलं, एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण त्याचा जरा कच्चेपणा घालवण्यासाठी. बाकी डाळ तर आपली शिजलेलीच आहे. तर ह्याच्यामध्येच आपण मीठ टाकणार आहोत. मीठ वाटणामध्ये नव्हतं टाकलं, डाळ शिजवताना पण नव्हतं टाकलं. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मला मीठ आधीच टाकण्याची सवय, तुम्ही हवं तर नंतर टाकू शकता. जरा तेल वेगळं वेगळं सेपरेट होते असं दिसलं ना, मग ह्याच्यामध्ये आपण आपण ही वाटलेली डाळ आहे ना, सॉरी वाटलेली नाही <laughs> शिजवलेली डाळ आहे उडदाची, काळे उडदाचे टाकणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं पाणी टाकायचं तुम्हाला तेवढं टाकू शकता. थोडं पातळ चांगलं लागतंय. बरेच जण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, मी नाही टाकत. तुमच्याकडची पद्धत कशी आहे उडदाच्या डाळीचं घुटं बनवण्याची, तर मला कमेंट करून नक्की कळवा. ही साधी सोपी एकदम रेसिपी होती. वाटण केलं, मस्त उडदाची डाळ शिजवली आणि टाकली फोडणीला झटपट. आणि पावसाळ्यामध्ये डाळ आणि भाकरी खायला मस्त एकदम गरमागरम एकदम चुरून भाकरी खायला खूप मजा येते. त्याला असंच लो फ्लेमवरती उकळून द्यायचं मस्तपैकी. एक उकळी येऊन द्यायची आणि एक उकळी आल्यानंतर मग गॅस बंद करून टाकेल मी. चला तर ते झालेलं आहे. इथे आपल्या भाकऱ्या सुद्धा झालेल्या आहेत मस्तपैकी. चला जेवताना भेटूया आता. तुझं काय झालं तुझं? मस्ती मस्ती काय चालली आहे? काय चालली आहे मस्ती? कसे कपडे केलेत? टी शर्टचे हात किती पण मागे केले तरी पण पुढे घेऊन घेऊन खेळत असते त्या टी शर्ट बरोबर. काय करत असते देवाला माहिती. काय करतो काय करतो काय करतो सानू? का करतो? कशाला बाबू ते हात पुढे घेतले? हात कशाला पुढे घेतले सानूनी? कशाला? सानू बाळ आहे माझं ग, सानू बाळ आहे ग. आज तर आज तर आज तर ताट घे, घे ताट घे जेवायला. अशी तोंडात घालायला नाही दिली तुला, जेवायला घ्यायला दिली. हा जेवायचं त्यामध्ये आता. भाकरी मस्त कुस्करून घेऊया. मस्तपैकी गरम गरम आमटी, udadach ghut, उडदाच्या डाळीची आमटी, काय बोलतात तुमच्यामध्ये याला? वा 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 वाफा निघतात मस्तपैकी.
यावरती लिंबू पिळून टाकलं ना मस्त लागतं. आजी आमची लिंबू पिळून टाकते, आजीला लय आवडते. थोडंसं लिंबू पिळूया मस्तपैकी. चला या जेवायला या. हे टेस्ट करून सांगतील आता कसं झालंय ते. वेळ झाला आज आम्हाला जेवायला जरा. कशी झाली पक्का ना?
छान आहे, मस्त आहे.
<laughs> तिखट वगैरे काय?
हिरव्या मिरचीची ना, हम्म.
हम्म.
मस्त कढीपत्त्याचं पण मस्त त्यामध्ये हे होतं. कढीपत्ता जास्त टाकला, छान लागते. तुम्ही पण घरी करून बघा. पावसाळ्यामध्ये गरम गरम खायला मस्त वाटतं, भाकरीमध्ये कुस्करून छान मस्त. बाहेर पाऊस पडतोय, पाऊस आम्हाला आज कुठे काय बाहेर जाऊन देणार नाही, त्याच्यामुळे घरीच जेवणाचा आस्वाद घेतोय आम्ही संडेला.
हम्म.
या जेवायला.
जेवा जेवा. आम्ही पण घेतो जेवायला. झाली की नाही झोप? झाली की नाही झोप? रात्री कुठे जायचंय? रात्री कुठे जायचंय? हम्म, अजून झोप येते बाबा? पाऊस चालू आहे अजून बाहेर. वाजलेत पावणे सात. सिद्धू आणि बाबा अजून झोपलेत है ना? उठायचे नाही सिद्धू, उठायचे नाही बाबाला उठ सिद्धू, सिद्धू बाबा, बाबा अशा जवळ गेला बाबाच्या. हा अशा जवळ गेला बाबाच्या. हम्म. Good morning, good morning.
पाऊस काय थांबला नाही, पावसाची वाट बघता बघता रात्र झाली.
पाऊस थांबण्याची वाट बघता बघता.
बाहेर काय आज जायला नाही भेटलं, संडे असाच गेला घरामध्ये. दुपारी झोप काढली. आता इथे निशा काय बनवते? कांद्या का
kanda bhaji आणि patice बनवायचे, त्यासाठी हम्म बटाटे लावलेत कुकरला आणि ते तयारी चालू आहे.
kanda bhaji patties.
आलं लसूणची पेस्ट केली आहे.
अरे तुला बोललो ना मी ह्याचं नुसतं ब्रेडचं
मला नाही आवडत ते नुसतं. इथे कांद्याला मीठ लावून ठेवते मस्त पाणी सुटायला, मग कुरकुरीत भजी होतात एकदम.
पाणी सुटलं की कुरकुरीत होतं.
हम्म मग पाणी आपलं नॉर्मल पाणी टाकायचं नाही, कांद्याला जे अंगचं पाणी सुटतं त्याच्यामध्येच पीठ हे करायचं.
मग भजी करायची मस्त.
मग कसा होता आजचा संडे?
लय बोरिंग होता, कुठे बाहेर जायला ना. तीन दिवस कुठे बाहेरच गेलो ना पावसामुळे.
तीन दिवस काय आठवडा झाला.
तीन दिवस आठवडा झाला हो. त्या दिवशी डीमार्टला जाऊन आलो तेवढंच.
हम्म.
हे ठेवलं आता.
असू दे, धरणं भरली. <laughs> पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. तुला काय वाटतं?
चांगलं आहे, शेतीसाठी चांगलं आहे.
शेतीसाठी प्यायचं पाणी
हम्म. पण पूर आला ते चांगलं नाही ना.
सगळ्यासाठी पाऊस गरजेचा आहे. पूर तो माणसामुळे पूर येतो.
हम्म.
आपण जी प्लास्टिकचा कचरा वगैरे नद्या नाल्यांमध्ये फेकतो. पकडला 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 पकडला, पळाला पळाला, पकड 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 पकड. आले येल्लू घसरगुंडी चालतो. चाली चाली कर ना बाबू. आले बापले, आले बापले, आले बापले, असा झाला. कुठे गेला? खुर्चीच्या खाली गेला बॉल. असा काढतो, सावकाश, डोक्याला लागेल.
कुठे गेली?
छान छान खेळला तो. वरती ठेवला, टीव्ही जेव्हा ठेवला, बापरे. तो पण वरती ठेवणार आता तू. अरे बापरे, सावकाश, टीव्हीचा डिस्प्ले फोडशील.
बाहेरचं खायला पण भीती वाटते, खाल्लं की त्रास होतोय. तसं काय खाल्लंच नाही ना आपण पावसाळ्यात.
पावसाळ्यात नाहीच खायचं, सगळ्या माशा फिरत असतात.
हम्म. तेच खाल्लं तरी पण चांगल्या ठिकाणी खातो,
पण कुठे खाल्लंच नाही बरेच दिवस झाले.
नाहीच खाल्लं आता. हम्म. तेल टाकलं थोडंसं, थोडीशी मोहरी टाकली. मोहरी नाही आवडत मला जास्त. पहिली मोहरी मी काढून काढून टाकायची डाळीमधून वगैरे. जिरं टाकलं, आलं लसूण पेस्ट टाकते. कढीपत्ता तेलात नव्हता टाकला, आता टाकते. थोडंसं असं तुकडे तुकडे करून टाकते, नाही दाताखाली येईल. मीठ टाकते भाजीपुरतं, कारण की बेसनच्या बॅटरमध्ये ऑलरेडी टाकले मी मीठ थोडंसं, जास्त नाही, थोडंसंच टाकलं. हळद टाकूया, मग थोडंसं लाल तिखट पण टाकूया.
ही बटाट्याची भाजी झाली.
हम्म कोथिंबीर टाकायची बाकी आहे अजून. कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि अजून मॅश करायचं तुम्हाला मॅश करू शकता, थंड झाल्यानंतर मॅश केलं तरी पण चालेल. सगळं एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. लाल तिखट, हळद, मीठ सगळं. ब्रेड घेतलेत, कट करून घेऊया आपण. ह्याच्यापेक्षा ह्याचे दोन तुकडे पण होऊ शकतात किंवा चार पण, छोटे छोटे करायचे असेल तुम्हाला छोटे छोटे करू शकता तुम्ही. सुरीला धार आहे भरपूर. असे कट करून घेतलेत मी आधी, असे छोटे पण बनवलेले, असे आजचे अर्धे पण होऊ शकतात. बघू आपण, हम्म बघू आपण कसं कसं.
छोटे patice
आधी एवढे तर कट करून ठेवते.
मस्त.
बऱ्यापैकी थंड झाली आहे. थोडी थोडी भाजी लावूया. हाय अजून थोडी गरमच आहे. असं पूर्ण एकदम पातळ मॅश झाली ना की मग बरोबर लागते ती, नाही तर मग मध्ये मध्ये राहिलं ना मग ते खडबुडी होतं आणि मग वरचा भाग बरोबर लागत नाही पावाचा. जास्त नाही लावायचं, परत वरती पाव येणार, परत बेसन येणार. हम्म
हम्म.
तर आपण सगळे असे करून घेऊया.
आज patice पार्टी आहे.
तेल टाकूया भरपूर सारं, कारण की मोठं patice आहे. एक एक काढूया, बघू कसं काय. तळायला घेऊया. मी लयच मोठा टोपमध्ये भिजवलं बेसन,
<laughs> आणखीन जरा मोठा टोप घ्यायचा ना.
अजून जरा मोठा टोप घ्यायला बघ आता हे बोलले मला, तरी पण काहीतरी जुगाड करूया आपण, अर्धा अर्धा हे करून असा, परत असा अर्धा, जरा मेशी होईल, मेशी होईल नाही मेसी होईल <laughs> करूया.
हे भाजी खाली पडेल. सावकाश.
गॅस थोडा लो करूया, तशी पण हवा आली. थोडं बघूया चिपकला बिपकला नाही ना, जरा त्याला पोहायला देऊया. तुटू बिटू नकोस रे बाबा. हम्म हो चांगला झाले दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय. आता ह्याच्यापेक्षा जास्त केल्यानंतर मग जळेल तो, काढून घेऊया आपण मस्तपैकी.
वा वा वा, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं कमेंट करून सांगा.
या मस्त
त्याच्यावर मस्त चटणी आहे, शेजवान चटणी पण आहे आणि तुला दुसरी खोबऱ्याची चटणी पण आहे.
खोबऱ्याची चटणी, लसूण खोबरं,
हम्म, चला बाकीचे तळून घेऊया. kanda bhaji ची तयारी चालू आहे. ऑलरेडी मीठ लावलेलं कांद्याला, ओवा टाकलाय भरपूर सारा, लाल तिखट टाकलंय, फक्त नावापुरतंच टाकायचं लाल तिखट. बेसन आणि तांदळाचं पीठ टाकूया, त्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढंच पीठ टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. तांदळाचं पीठ टाकलं थोडंसं भजी कुरकुरीत होण्यासाठी. कॉर्नचं असेल तुमच्याकडे मक्याचं तर ते पण टाकू शकता थोडंसं. पीठ किती लागतंय बघते जरा, अंदाज घेते. त्याला पाणी किती सुटलं बघा कांद्याला,
एक्स्ट्रा पाणी नाही टाकलं ना.
एक्स्ट्रा पाणी अजिबात नाही टाकलं. तुमचं काय काम होईपर्यंत ना मस्त कांदा कापून ठेवायचा सगळं, नाही तर जेवण होण्याच्या आधी पण कांदा कापून ठेवला ना मग सगळ्यात शेवटी कांद्याची भजी मस्तपैकी कुरकुरीत होते. मग आपण घेऊया आता खेकडा भजी. सिद्धूला आमच्या भजे खूप आवडतात, पण जास्त करून बटाट्याची आवडते. कांदा पण खाते ती, पण बटाट्याची जास्त आवडते तिला. भजी चोर आहे सिद्धू आमची. असं सकाळी udadach ghut खाल्लं ना,
हम्म, गरम गरम मस्त लागत होतं पावसामध्ये.
गरम गरम मस्त. आता जास्त नाही काय करणार, आता डाळ तिखट डाळ करणार आहे आणि भात केलाय, फोडणी द्यायची फक्त डाळ.
आज नॉनव्हेज नाही कारण आज गुरुपौर्णिमा आहे.
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही प्रेक्षक देखील आमचे गुरुच आहात. आमचं काय चुकतं व्लॉगमध्ये, काय बोलणं चुकतं तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करता कमेंटमध्ये, त्यासाठी तुमचेही आभार. तुम्हाला देखील गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म, माणूस प्रत्येक माणसाकडून काय ना काहीतरी शिकत असतो.
हो,
अशा करून बघा तुम्ही, भजी मस्त कुरकुरीत होतात. बाकी काय जास्त काय टाकायचं नाही.
तुला आता भजी देऊया. सिद्धू भजी हो काय,
नको भजी चोर आले, वा भजी चोर आले, पाडवली सिद्धूने. बापरे, अशा खाल्ला, व्हेरी गुड. अरे किती वेळा पाडवून खातोस? व्हेरी गुड. कशी झालीये? छान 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 झालीये.
कशी आहे भजी? कशी आहे भजी?
<laughs> येडू
छान छान ना? खाते म्हणजे आवडली है ना सिद्धूला.
ए कुठे चढलीस?
कुठे चढली?
ती बघ
अरे बाबू एवढ्या जवळून सानो चष्मा लावला तरी पण काय
सिद्धू खाली उतर. ए ये खाली ये.
काय रे देवा,
तर भजी धर, मी देतो तुला, हातात घेऊन खायचे.
आज तिला हातात घेऊनच खायची. आले वा भजी चोर.
व्हेरी गुड, छान छान.
सावकाश बाबू, ते स्पंज येतो, पटकन येशील खालती.
किती वरती चढून बघतो, ये खाली. मस्त गरमागरम कुरकुरीत patice तयार झालेले आहेत. तसं आम्ही खाल्ले मगाशी, पण आता तुमच्यासाठी एकदा टेस्ट करून दाखवतो. मस्त झाले. भाजी स्टफ केलेली आहे मस्तपैकी, खोबऱ्याची चटणी,
छान झालं ना?
छान झालं. गाडा टाकूया आपण patice चा. मस्त कांद्याची कुरकुरीत भजी पण आहेत, टेस्ट करून बघूया.
kanda bhaji
वा मस्त झालं, कुरकुरीत झाले.
या सगळ्यांनी भजी patice खायला. चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रविवारचा दिवस संपा आता, उद्यापासून परत चालू.
आले बापले.
सिद्धू आली आमची इथे व्लॉगमध्ये, केस ओढते.
अरे माझे केस उडते.
चला व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला व्लॉग कसा काय वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
bye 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 करा.
bye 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 करा. <laughs> बाय.
बाय.